Are you ready, Arpita?
Ready.
हां, सुरू.
तर बघा मित्रांनो, आजुन एखदा विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही विश्वासच ठेवू नका कुनावर.
असं कशावरून म्हणते तू?
का सांगू का?
हां.
आपल्यात आपली सुद्धा घात करणार असते.
हां, खरं आहे अगं, असते ती.
आपल्यात आपलंच आधी घात करतो. तर मी एक उदाहरण सांगते ते कसं बघा, समुद्राचं पाणी हे खरं आहे का नाही ते बघण्यासाठी एक थेंबच पुरेसा आहे.
खरंय. बरोबर आहे.
एक थेंब जरी घेतला तरी खरटच.
खारटच लागणार आहे.
आणि कप जरी पेलं तरी खरटच लागणार आहे.
हो अगं.
त्यापेक्षा म्हणून सांगते मित्रांनो,
विश्वास ठेवू नका.
विश्वास ठेवू नका आणि समजने वाले को चाह को काय?
समजने वाले को फक्त चहाच बास आहे म्हणायचं.
हा. आणि ती काफीन कॉफीन ती लय जुनं झालं, आता आपल्याकडनं चहा घ्या.
समजनेवाल्यांना फक्त चहाच बास म्हणायचं. कारण चहा म्हणजे असा आहे, प्यायच्या आधीच चव कळते चहाची, वासावर नुसती.
एक चाय चस्का हो जाए. तसंच बघा.